नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सल्फर कोटेड युरियात केंद्राची काटेमारी, किंमत तीच, वजन मात्र घटवले. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांचे टेन्शन वाढलं, पुण्यासह 8 जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात बांबू लागवडीचा मुख्यमंत्री घेणार आढावा. त्यानंतरची बातमी आहे, युरिया गोल्ड लॉन्च करण्यास सरकारची मान्यता, शेतकऱ्यांना फायदा होणार का? त्यानंतरची बातमी आहे, राज्यात 5 वर्षात 10 लाख सिंचन विहिरी. त्यानंतरची बातमी आहे, उत्तर महाराष्ट्रात विजासह पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, कापूस पट्ट्यातील नैराश्याचे लोण आता संत्रा पट्ट्यात. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यात 130 कोटी 10 लाखाचा अग्रिम विमा वाटप. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या हातावर अमित शहांची तुरी, हमीभावाने खरेदी केलेल्या तुरीचा वापर सरकार भाव पाडण्यासाठीच करणार. त्यानंतरची बातमी आहे, कापूस खरेदीत CCI सह राज्य सरकार डीम, पणन महासंघ करणार खरेदी. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.